त्यांच्या पाहुण्याकडं तुझं काय काम? मला तर काय कळेनाच झालं बाई तुझं.
अगं आता मामीच मला म्हणला चल येतेस का, आता ते एवढं म्हणतात म्हणलं आपण नाही कसं म्हणायचं.
अगं ती आपली रीत असती या, गावाला निघालं येतेस का? का तू बी लगी लगी निघालीस होय? आणि काय म्हणलीस तिला? लगेच येते म्हणलीस का काय?
नाही ग, असं कसं म्हणेन लगेच, आईला विचारून सांगते म्हणले.
आणि मला का विचारले? आता डायरेक्ट सांगते की मी निघाले म्हणून.
हाय का आता त्यात काय विचारायचंय, तू काय आभ्याच्या मामाकडे जायला नाही म्हणणारच वे. तुझं आणि मामीचं चांगलं पटतंय, मला काय माहित नाही वे.
चांगली हुशार झालीस की रेश्मा, पण आता काळजी वाटते का, वयात आलीस, असं कोणाबरोबर धाडायचं म्हणजे.
आय अगं आता मला काही कळत नाही वे, कुणाबर जायचं आणि कुणाबर नाही ते. प्रदीप दाजी, मामी, आभ्या आपल्या घरातलीच असल्यागत आहेत की.
होय बया, नवऱ्याशिवाय दोन्ही बी पोरसनी चांगलं वळण लावलं बघ तिनं.
त्या दिवशी तर म्हणलीस दाजीने त्या बरोबर चांगलं नाही केलं म्हणून.
अगं त्या बाया तशा म्हणल्या म्हणून मला बी तसं वाटलं. पुन्हा मी मामीला सगळं विचारलं की ती पोरगी शानी नव्हती. आणि त्या परदीप एवढूस असल्यापासून बघते मी त्याला.
हम्म, तरी बी तुला त्या बायकांचंच खरं वाटलं की. आय जोवर आपण स्वतः बघत नाही ऐकत नाही त्यावर कुणावरच विश्वास ठेवायचा नाही असं आमचं कांबळे सर म्हणतात बघ.
कोण आहे ती कांबळे सर? मला एकदा बघायचंय. जेव्हा बघल तेव्हा त्यांचंच नाव तोंडात.
आमचं कांबळे सर आहेतच तसं. बर आता जाऊ का मी, नाहीतर ते जातील आणि मी राहायची इथंच.
नीट जावं नीट यावं, काय मागायचं नाही बरं का रेश्मे.
हो बया, चल जाते आता मी.
अगं थांब, असं मोकळ्या हाताने जायचं वय? आपलं पण फराळाचा डबा नाही की. थांब जरा. हं, हे घे आणि नीट जा बरं का.
हो
हं.
येते.
हं.
दाद्या, अरे दाद्या, यावं का नाही घरात आम्ही?
अरे वा वा वा, बरं झालं आलीस ताई. अगं हिला मी कालच म्हटलं ताडीकडे जावं फराळ घेऊन, आणि तुम्ही सगळे आज आलाय. बरं झालं का नाही माझा ताप वाचला.
हम्म, बहिणीकडे यायचं ताप होतो वय रे तुला? हा.
हव काय बाय वंस, ताप कशाला होतोय? उलट किती वर्ष झालं तुम्ही आला नव्हतासा, आत्ता आलासा बरंच झालं की, असं म्हणायचं होतं यशने.
हम्म.
अव तुम्ही आलासा की घराला कशी शोभा येते बघा.
अगं हो, किस्त कौतुक करशील आ? नाही तुला दोष देत मी. आणि मी तुला असं म्हणलं होय तू माझ्या भावाला पदराला बांधून ठेवलाय म्हणून येईना झालाय तो.
मला का नाही कवा कवा तुमचं बोलणंच कळत नाही. कौतिक करतायसा का टोमणा मारतायसा?
बरं वाटलं ना तर कौतिक, नाही वाटलं तर टोमना. हम्म, आता लगेच नको नाराज होस. जा दीपीला सांग चहा ठेवायला. ती पोरगी एक असला चहा करते ना की असं वाटतं सूनच करून घ्यावी बघ.
आम्ही कवापासून तयारच आहे, तुमचंच काय ठरवणं झालंय.
बरं बरं, आमचं आम्ही ठरवतो, तुझा चहा करून आण.
आता काय दारातच चहा आणून देऊ का काय? बया वंशने दारातच चहा आणून दिला म्हणून आणि टोमणा मारायचा.
हम्म, काय नाही म्हणत, उलट इथं हवेला चहा आणून दिला असं म्हणून मी.
अरे असलं बोलण्यापेक्षा तू जा चहा कर आणि दीपीला पाठव बाहेर, म्हणावं आत्या आली आहे.
हम्म.
कुठली गाडी गावली मग? म्हणजे तारळे पाटण का तिकडं जळव मार्गे आलीस?
नाही, तारळे पाटणच घावली.
होय, आणि रेशमीला बरीच आडली तुझ्या आईनं.
हम्म, मी असल्यावर काय झालं नाही धाडायला, आणि तर राहायचंच नाही म्हणलं प्रश्नच नाही ना.
होय होय,
ते काय नाही आत्ते, आता चार आठ दिवस राहीतच. आता आब्याला बी सुट्टी आहे आणि वर्षानं आलेस तर चार आठ दिवस राहाच.
हम्म, मी काय आता राहायला नाही आले, आता तुलाच घेऊन जायला आले. मागच्या बारीनं आली तेव्हा म्हणली महिनाभर राहील, आणि दोनच दिवसात माघारी फिरली. ह्या बारीनं आता असं काय चालायचं नाही बघ. कपडे भर, संध्याकाळच्या गाडीनं परत जायचंय.
बरं जा घेऊन बाया, पण आत्ताशी आली आहेस आणि लगेच कुठं जायचा इशे काढते. आता ती पोरगी पहिल्यांदा आली आहे. दीपे जरा तिला आपली बाग बिग दाखव. आब्या या जाऊन फिरून जरा बागेतनं, तवर चहा बी होईल.
दीपे, पायात काहीतरी घाल की, ऊन लय.
तुझ्या बायकोला अजून बी वाटतं बघ, सगळी माणसं ना तिच्या माहेरच्या माणसागतच आहेत. मला वाटलं होतं वाईस थोडी बदलली असेल, पण काही नाही. पण दीपीकडे बघितलं ना तर लय कौतिक वाटतं बघ. अजिबात आईवर गेली नाही, तिला माणसांची ओळख आहे.
होय होय, मला बी त्याचंच कौतिक आहे बघ.
बरं धरी, रेशमाच्या घरून दिले.
होय, अरे वा.
हा.
आपण खेळायला यायचो तेव्हा केवढीशी होती ना झाड. या सगळं बदललंय.
हे तर माणसं बदलतात, झाडांचं काय.
तू असंच बोलणार आहेस का?
अर मी तर विसरलेच की, मी तर बोलणारच नाही.
अगं पण वहिनी, दाद्याच काय चूक?
राहू दे आभ्या, माणसांना खरं ऐकून घ्यायचं नसतं, आधीच नाराज व्हायचं असतं.
सांगितलं तर ऐकून घेईल ना. सगळंच असं लपवून ठेवाल तर पुन्हा कळल्यावर वाईट वाटणारच की.
वाईट का वाटतं ते तरी सांगावं माणसानं.
ते नाही सांगायचं मला. आणि ज्याला फरकच पडत नाही त्याला का सांगायचं?
मग फरक पडावा म्हणून सांगावं माणसानं.
दीपी एवढी चांगली पोरगी असताना दादा अश्विनीमध्ये काय बघितलं असेल र? दीपीला कळल्यावर तिला काय वाटलं असेल ह्याच विचार एक दादानं करायला नको होता का?
काय माहित, नसेल कळलं त्याला. त्याला अश्विनी आवडली असेल.
आपण आपल्याला कोण आवडतं ह्याचा विचार करतो, पण आपण कोणाला आवडत असू ह्याचा विचार का नाही करत?
बसायची जागा बदलशील, पण माझी मनातली जागा कशी कुणाला देशील?
तो माझा प्रश्न आहे, मी कोणाला बी देईन.
जमल तुला?
जमवेन मी.
दीपे, चुकलं माझं, मी मान्य करतो. अगं पण चूक सुधारायची एक संधी बी मिळणार नाही का मला? तिच्यात आई शोधत होतो मी, पण ती बाईच्या पुढे कधी गेलीच नाही. हे उशिरा कळलं मला. आणि किती फरक आहे बघ की तुझ्यात आणि तिच्यात. मी तुझा हात हातात धरला हे बघून ती मला सोडून गेली, आणि तू मी दुसऱ्या कुणाचा तरी आहे हे माहीत असून बी आज माझ्या बाजूला बसून तू बो
माणुसकी सोडली नाही अजून मी.
मग माणुसकी म्हणून तरी एक संधी दे.
त्याचा काय उपयोग नाही आता.
उपयोग वस्तूंचा असतो, नात्यांच्या फक्त जाणीवा असतात. दीपे, मला सगळा भूतकाळ विसरून आता नवीन सुरुवात करायची. चल दीपे, आपल्या घरी.
मला नाही जमणार हो, त्रास होतो तिथं आता मला. ते घर पहिल्यासारखं नाही राहिलं.
बरं, माझ्यासाठी नाही, आईसाठी तरी चल. बरं, या बारीला नाही करमलं तर मी माघारी आणून सोडतो तुला.
सोडायची सवयच आहे म्हणा की तुम्हाला. असंच म्हणलंय मी. एवढाच राग येतो तर तसं वागा की. येते आज मी घरी. पण हा, आता तुमच्याबद्दल माझ्या मनात काय पण नाही.
मग इकडं मधूनच का आली हे मामाला का नाही सांगितलं?
कुठे गेला जर तुम्ही दोघं? आम्ही वाट बघून बघून जेवायला घेतलं.
अहो मग हाक मारायची, नाहीतर आब्याला धाडायचं की बोलवायला.
अगे म्हणलंच होतं जाऊन बघून या म्हणून. मीच म्हणलं काय तर दोघांचं खाजगी बोलणं चालू असेल, आहे का नाही भविष्याचं, आपण कशाला उगाच मध्ये मध्ये करा म्हणून म्हणलं राहू दे.
हम्म, म्हणूनच चारदा जाऊन बघून आलीस बाहेरनं.
दाद्या राहू दे की. बरं दीपे, काय ठरलं तुझं, येतीस ना हो?
हो येत्या. आत्ते, तुझा शब्द नाही मोडू वाटत बघ.
दुसरं कोणी म्हणलं असतं नसतं ऐकलं, पर तुला नाही म्हणून वाटत नाही बघ.
अगं मी काय असं चल म्हणते होय ग? हा, इथं गावात ना बी कुठं बाहेर जात नाहीस बघ, मग तेवढीच हवा पालट. बरं आमचं झालंय की तुम्ही बी जेवून घ्या, हा म्हणजे निघायला बरं. बस की.
अगे पुरे भाकरी बास केलीस होय, लगेच भात घेतलास.
अहो मी एवढंच खाते रोज.
अगं पहिल्यांदा आल्यास आमच्या घरला, खायला लागते, घे क्वारभर.
अहो नको, खरंच भूक नाही मला.
अगं पाहुण्या माणसाकडे आल्यावर नाही म्हणायचं नसते, घे थोडे.
नको,
अगं घे की रेशमे, एवढं छान काय व्हायचं, घे.
आता मी काय तुला मगाच्यापासून एक घे म्हणत होती वे? हा
एकच करू द्या.
धर.
होय अभ्या, दिवाळीच्या सुट्टीत शाळेचं काम केलं बघ की, पत्रा नवीन, शाळा नवीन आणि वाडीवाल्यांचा बोर्ड नवीन. पण बरं झालं माणसं तीच.
ज्योते, मग काय केलं दिवाळीच्या सुट्टीत? आठवण आली होय माझी?
आली की, भेटायला बी आले होते की तुला मी.
आमच्या घरी का म्हणून नाही आलीस ज्योते?
तू बोलवलंस का?
बोलवायला माणसाने बोलावलं तरी पाहिजे का नाही ग ज्योते?
उद्या येतीस का? अजून दिवाळीचा फराळ शिल्लक आहे, लाडू तर तसंच पडले, कुणीच तोंड लावून झाला, फुटणं झाली ती. पण चकल्यांच्या एवढा संपलाय बघ, पण ते बी आईला करायला सांगतो. हा, येतेस का?
राहू दे, कोण खायना म्हणून मला बोलवतेस वे.
तसं नव ग, सांगितलेलं बरं असतंय. केवढा तू पण चल की घरी फराळाला.
अरे तू बोलून काय उपयोग मधुकर, ज्याने बोलवायला पाहिजे ते गप्पच आहे की.
आभ्या बोलू लागा, तिच्या नादानं ज्योती बिल आपल्याकडे.
हो, केवढं आली तर मी पण येईन.
बघ बाबा बोलू, तुमच्या घरी फराळ संपला असला ना आमच्या घरी घेऊन जाऊ, पण बोलू लागा.
केवढा ये फराळाला घरी.
ज्योते, माझ्या दप्तरातून दोन रुपये आण ग, मला चॉकलेट खायचंय.
मग अशी जेव म्हणलं तर नीट जेवली नाही, आता बरं तुला चॉकलेट खा वाटतंय का?
तुला जा म्हणलं ना हा लहान परदेशी, आणि मध्ये बी घेऊन जा तुझ्यासोबत.
ह्याला कशाला?
कशाला माझी आता केवढानं सांगितलं म्हणलं मी येणार. आभ्या तुम्ही बोलत असा, आम्ही येतो निवांत.
अभिजित, असं का वागलंस रे? अरे दिवाळीतला एक दिवस असा गेला ना की मी रडली नसेल. आणि फराळातलं तर काय गोड लागायचं नाही बघ. तुझी लय आठवण यायची बघ अभिजित. एकदा तरी चौकशी करायची होती माझी. मी भेटेल त्याला विचारायची तुझ्याबद्दल.
हो, माणसं सांगायची की वर्गातली पोरगी भेटली होती म्हणून.
मग का असं केलंस?
चुकलं माझं केवढा, ह्या पुढं असं कधीच नाही वागणार.
ऐक, हे तर नको बोल. आपलं भेटायचं राहिलंच की नवलायच्या मंदिरात सारखं काहीतरी होत असतं. आता काय बी करून भेटू अभि. मला तुझ्यावर लय बोलायचं, माझ्या मनातलं सांगायचंय.
मला बी. आजपर्यंत लय वेळा तिला भेटायचं ठरलं, पण प्रत्येक वेळी काय ना काय अडचणीच येत होतं. आज तरी भेट झाली पाहिजे लागा.
अरे मी आलोय ना आज, आज केवढा तुला भेटणारच.
पण मध्या केवढा आलो आपण कुठं जायचं?
आपण तिकडे जाऊन लांब बसायचं. आब्याने शिट्टी मारली की याच बाहेर.
अरे पण मला कुठे येते सुट्टी?
आय घातली. हम्म. हा असं कर. हा जमतय,
हा चालतंय, बरं जाऊ आता लपून बसा, आता येईलच ते.
चालतंय. हे चला लवकर,
अरे सागर, तू इथं काय करतोस?
हे जिचरायला आलोय मी इथं. चल चटा चटा बोल आता.
अरे ते आमच्या गावातला एक माणूस येणार होता भेटायला, म्हणून आलो होतो.
हं? केवढं कापासून तुमच्या गावचे झाले रे?
तुला चांगल्यापणाने म्हणलं होतं की नाही, आमच्या गावातल्या पोरींच्या नादी लागायचं नाही. बर चल, लागलास तर लागलास. पण कोणाच्या?
केवढाच आहे होय रे? हा
तुला माहित नसेल तर सांगून ठेवते,
मला आवडते ती. आणि तुला तिला इथं भेटायची हिंमतच कशी झाली?
मी तिला नाही, तिनं मला बोलवलं भेटायला.
मग नाही म्हणायला देवानं तोंड नाही दिलं तुला.
मला आता बोलायला तोंड ठेवायचं नाही, लय झाली याची नाटकी.
काहीतरी झालेलं दिसतंय. चला लवकर.
चला.
चल निघ. ह्यासनी असंच पाहिजे. किती दिवस भिवून राहायचं होतं?
म्हणून तर बीबी आणला. पण मध्या आता येऊ याच्या दादाला घेऊन आलं तर?